माझा नेता अजितदादा आज नाहीये आणि मी जिंकलोय. माझा जिंकलेलाचा आनंद आणि माझा सगळ्या विजयाचं श्रेय माझ्या दादाला जातंय. माझा दादा पाहिजे होता आज, तर दादा नाहीये आज.
वाठार स्टेशन गटासाठी नाहीये.
आणि आज मला बोलायचं झालं तर आज विषय करताना आज वाठार स्टेशन जिल्हा परिषद गटातून मी गट बदलून इथे उमेदवारी घेतली आणि गट बदलून उमेदवारी घेत असताना मला अजितदादा, खासदार नितीन काका पाटील, मंत्री महोदय मकरंद पाटील, रामराजे नाईक निंबाळकर, माजी नेते माननीय शशिकांत शिंदे साहेबांनी मला या गटातून उमेदवारी दिली.
श्री भोसले वरती मिळाले टपाल
आणि उमेदवारी दिल्यानंतर मी ज्या दिवशी उमेदवारीचा फॉर्म भरला त्या दिवशी माझा विजय पक्का होता. मी ठरवून या इलेक्शनला अतोरात्र काम करून या जनतेच्या सेवेसाठी निवडून आलोय. मी वाठारकरांना आश्वासन देतो, हा राजू काका आश्वासन देतो, तुमच्या मताचं सोनं केल्याशिवाय राहणार नाही, हा शब्द देतो.
कशा पद्धतीने विजयी जल्लोष साजरा करताना कार्यकर्ते सर्व दिसून येत आहेत, याच माध्यमातून जाणून घेत आहोत विजयी उमेदवारांच्या प्रतिक्रिया. काका, काय सांगाल, कशा पद्धतीने आपण हा विजय खेचून आणला, काय थोडक्यात सांगाल याबाबत?
मी सर्वप्रथम माझा विजय हा अजितदादांना समर्पित करतो. अजितदादाला श्रद्धांजली म्हणून मी माझा विजय अर्पण करतो. नेता अजितदादा आज नाहीये आणि मी जिंकलोय. माझा जिंकलेलाचा आनंद आणि माझा सगळ्या विजयाचं श्रेय माझ्या दादाला जातंय. माझा दादा पाहिजे होता आज, तर दादा नाहीये आज. आणि आज मला बोलायचं झालं तर आज विषय करताना आज वाठार स्टेशन जिल्हा परिषद गटातून मी गट बदलून इथे उमेदवारी घेतली आणि गट बदलून उमेदवारी घेत असताना मला अजितदादा, खासदार नितीन काका पाटील, मंत्री महोदय मकरंद पाटील, रामराजे नाईक निंबाळकर, माजी नेते माननीय शशिकांत शिंदे साहेबांनी मला या गटातून उमेदवारी दिली आणि उमेदवारी दिल्यानंतर मी ज्या दिवशी उमेदवारीचा फॉर्म भरला त्या दिवशी माझा विजय पक्का होता. मी ठरवून या इलेक्शनला अतोरात्र काम करून या जनतेच्या सेवेसाठी निवडून आलोय. मी वाठारकरांना आश्वासन देतो, हा राजू काका आश्वासन देतो, तुमच्या मताचं सोनं केल्याशिवाय राहणार नाही, हा शब्द देतो.
काका, असाही आपल्यावर आरोप केला होता या इलेक्शन दरम्यान आपण कुणबी विरुद्ध असा एक अपप्रचार करत होते विरोधक, याला कसं खंडन करताल?
आता काय माहिती आहे का, हा विषय फार मागे पडला. ज्यांनी कुणी सांगितलं होतं पत्रकार परिषद घ्या आणि पत्रकार परिषदेच्या माध्यमातून ओबीसी संघटना एकत्र करा आणि कुणबी दाखल्याला विरोध करा, पण ओबीसी संघटना एवढी मजबूत होती. ओबीसी संघटनेचे सर्व नेते माझ्याबरोबर होते. त्यांना यामध्ये फक्त सक्षम उमेदवार पाहिजे होता. यामध्ये कुठलीही जातपात किंवा कुठलाही जाती धर्म या ओबीसी संघटनेने किंवा मराठा समाजाने घेतला नाही. त्यामुळे आज माझा विजय बहुमत माझ्या अपेक्षेपेक्षा मला त्यांनी फार मताने निवडून दिलं मी सांगू शकतो.
काय सांगाल तुम्ही, कशा पद्धतीने विजय खेचून आणला आणि काकांनी सांगितलं थोडक्या माध्यमातून अजितदादांची आठवणी त्यांना झाली, काय सांगाल थोडक्यात याबाबत?
आमचा विजय हा आम्ही दादांना अर्पित करत, समर्पित करत आहे आणि हा विजय माझा असून सगळ्या मतदारांचा आहे आणि समाजासाठी आम्ही काम करून त्यांच्या प्रत्येक मताचा आम्ही परतफेड केल्याशिवाय राहणार नाही आणि मतदारांना मी आवाहन करते, हा विजय तुमचाच आहे.
तुम्ही काय सांगाल, आंबोडे गाणातून मोठ्या प्रमाणात विजयी झाला, मताधिक्य आपल्याला भरपूर मिळालं, काय सांगाल थोडक्यात विजय कसा खेचून आणला तुम्ही?
हा विजय आम्ही पहिल्यांदा स्वर्गवासी अजितदादा पवार यांना समर्पित करतो. आमचे नेते माननीय शशिकांतजी शिंदे साहेब, नितीन काका पाटील, माननीय मंत्री महोदय मकरंदाबा पाटील आणि सर्व तालुक्यातल्या ज्येष्ठ नेत्यांनी आमच्यावर ही उमेदवारी देऊन आमच्यावर निवडणुकीची जबाबदारी टाकली. पण समोरनं जातीपातीचं राजकारण केलं केलं, पण या राजकारणाला इथली जनता भुलली नाही व यांनी भ्रष्टाचार करणाऱ्या माणसांना घरपोच केलेलं आहे. हा विजय सर्वसामान्य मतदारांचा विजय.